नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र मिहीर निघून गेलेला असतो ऑफिसला, तेव्हा लगेचच सावनी तिथे येते आणि कोमलचे कान भरू लागते. तेव्हा लगेचच ती म्हणते, त्याला प्रमोशन भेटलं आहे ना, तर त्याचं काम वाढलं आहे. तर आता तिच्या मोबाईलमधला व्हिडिओ ती दाखवते आणि म्हणते, हेच आहे का त्याचं काम? आणि तो व्हिडिओ बघून मात्र आता तिला खूपच धक्का बसतो. तेव्हा सावनी म्हणते, आजकाल त्याचं हेच काम सुरू आहे, मला फार तुझी काळजी वाटते बघ, असं म्हणून आता ड्रामा करू लागते. दुसरीकडे आता सईला शाळेत जायला सावनी नकार देते की मी शाळेमध्ये मेडिकल सर्टिफिकेट जमा करेल. तर तेव्हा सई म्हणते, नाही, मला शाळेत जायचं आहे आणि मी आजारी नाहीये, कशाला खोटं बोलायचं. आणि आता हे ऐकून मात्र सावनीला राग येतो. तेव्हा लगेचच तिथं मुक्ता उभी असते आजीच्या रूपातली, तर ती म्हणते, जाऊ द्या ना तिला शाळेत, कशाला तुम्ही उगाच अडवता आहे, तिची इच्छा आहे तर. तेव्हा आता सावनी मात्र तिच्यावर जोरात ओरडते आणि सावनी तिथून निघून जाते. तेव्हा तिला मुक्ता म्हणू लागते, तू काळजी करू नको चिमणी, तुला शाळेत जायचं आहे ना, मी तुला शाळेतच सोडणार. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सई मात्र शाळेत न जाता मॉडेलिंग करत असते आणि तेवढ्यात तिथे सागर आणि मुक्ता पोहोचतात आणि तेव्हा ते शूटिंग थांबवतात आणि ते तिला तिथून घेऊन जाऊ लागतात. तेव्हा आता सईला मात्र सावनी पकडून ठेवते आणि म्हणते, विसरलीस का, तिची कस्टडी माझ्याकडे आहे, त्यामुळे तू आता तिला इथून घेऊ शकत नाही. तर मुक्ता म्हणते, माझी मुलगी पैसे कमवण्याचं साधन नाहीये. तर लगेचच आता सावनी म्हणते, एवढंच आहे तर मग तिला विचार, तिच्यावर कोणी बळजबरी केली आहे का? तर आता लगेच मुक्ता मात्र तिला विचारू लागते की ही तुझ्यावर बळजबरी करते ना? आणि आता मात्र सई काय उत्तर देणार हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.